ओम नमः शिवाय. ईशावास्य वृत्ती भाग एक, ईश्वराचे महाबळ. शिरीष पटवर्धन सविनय सादर, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. या महिन्यातील शेवटच्या दोन क्लिप्स ईशावास्य वृत्ती भाग एक व भाग दोन अशा असतील. ईशावास्य वृत्ती निवडायचं महत्त्वाचं कारण म्हणजे पोटाचा घेर जर कमी करायचा असेल तर मन बदलावं लागतं आणि मन बदलायचं असेल तर आपल्या अध्यात्मापासूनच आपल्याला सुरुवात करावी लागते. मग नक्की कुठे सुरुवात करायची असा प्रश्न उद्भवतो. अशा वेळी माझ्या लक्षात आलं की विनोबा भाव्यांचं ईशावास्य वृत्ती परिपूर्ण आहे, फक्त ऐंशी पानी पुस्तिका आहे आणि त्यांची भाषा सहज, सोपी, सुंदर आणि कोणालाही कळण्यासारखी आहे. आचरणात आणणे कळल्यानंतरच घडणार. त्यामुळे आधी शंभर टक्के सगळ्यांना वाचता येईल आणि समजेल अशी ही कलाकृती आहे. ईशावास्य वृत्तीची निवड करण्याचे प्रमुख कारण म्हणजे त्यातील एक विचार, दुसऱ्यांच्या भोगवृत्तीचा द्वेष, हेवा किंवा मत्सर करू नका. इतक्या स्वच्छपणे दुसऱ्या कुठल्याच आध्यात्मिक पुस्तकात मला तरी हे आढळून आलं नाही. हा विचार इतर ठिकाणी सुद्धा असणार, पण इतक्या स्पष्टपणे विनोबा भाव्यांनी हा विचार सुरुवातीलाच म्हणजे दुसऱ्या श्लोकाच्या निरूपणातच मांडला आहे. हे एकदा समजले, आचरणात आले की मग पुढचा प्रवास सोपा होतो. त्यामुळे माझी सर्वांना नम्र विनंती आहे आणि पांडुरंग आपल्या सर्वांनाही बुद्धी देवो की ईशावास्य वृत्ती जर आपण वाचलं नसेल तर जरूर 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 वाचावे. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.